नवगाव येथे भव्य मोफत रोगनिदान शिबिर संपन्न. पैठण तालुक्यातील नवगाव येथे डॉक्टर फयाज पटेल मित्रमंडळ व छत्रपती शाहू वैद्यकीय महाविद्यालयातर्फे कांचनवाडी यांच्या विद्यमाने भव्य असं मोफत शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन पैठणचे आमदार विलास बापू भुमरे यांच्या हस्ते व वैद्यकीय विद्यालयाचे डॉक्टर यांच्या उपस्थितीत पार पडलं. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा. नियोजन अगदी योग्य पद्धतीनं पार पडलं आणि अगदी सकाळी काही क्षणात डॉक्टरची सर्व टीम हजर झाली. नवगाव व परिसरातील नागरिकांनी आश्चर्यकारक प्रतिसाद दिला आणि भव्य दिव्य अशा मोफत आरोग्य तपासणी शिबिराची शोभा वाढवली. या शिबिरात जवळपास तीनशेच्या वर रुग्णांनी मोफत तपासणी करण्यात आली आहे. शब्द दिल्याप्रमाणे माननीय विलास बापू संदीपान पाटील भुमरे, आमदार पैठणचे आमदार विलास बापूंचे सत्कार डॉक्टर फैयाज पटेल यांनी केला. फैजान पटेल यांनी केले. आमदार साहेबांनी मनोगत व्यक्त केलं व शुभेच्छा दिल्या. मागील काही वर्षापासून रखडलेल्या चर्मकार समाजाच्या स स्मशानभूमीच्या कामासाठी निधी उपलब्ध करून देऊ असं आश्वासन दिलं आणि यासाठीचं निवेदन शरद धनतोले, आतिक शेख, लहू गवळी, कडू गवळी यांनी दिले. नंतर जिपकेचे उर्दू शाळेचे साठी दोन खोल्यांची आवश्यकता असणारे देखील निवेदन देण्यात आले आणि शेरूभाई पटेल यांनी कार्यक्रमाचे आभार व्यक्त करीत कार्यक्रमाची सांगता केली आहे. प्रतिनिधी रईस मौलाना, बुलंद आवाज, नवगाव.